माझा पण आवाज येईल ना आता?
हो.
येईल.
आईचा सुरुवातीपासून येत होता, पण माझा कमी होता.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आईचा नमस्कार घेतलेला असेल तुम्ही. आणि आज तुमच्यासाठी इकडं व्हिडिओ वगैरे आणलेला चांगला, म्हटलं बघा एक आज. तर काय करताय ग?
चाय बनवत आहे.
चाय बनतोय?
संध्याकाळ झाली.
संध्याकाळचं 5 वाजताचा.
हो.
आणि आज तर ॲल्युमिनियमचा गंज नाही, साधा गंजात केलं वाटते.
हां, स्टीलचा.
स्टीलचा. कप्प पण आणले इकडं नवीन?
हो, कप आणले.
दिवाळीला?
आणले होते, मागं बॉक्स आणला, ते काळाचेच होते.
अच्छा.
मला दिसले, मग आता काढले मी.
तर इकडं असं चालू आहे चहा पाणी संध्याकाळच्या टायमाला.
हो.
आणि काय म्हणून राहिली तू?
हो, ते स्पीकर आणले तुम्ही मायक्रोफोनमधून, मला काही समजलंच नाही ते, मी बॉक्समधून खोलून पाहिलं.
हां. आण बरं पाहू दे. मतलब बघा इकडंच कसे आहे आपला, म्हणजे सर्वांचा, तुझा, आईचा आवाज सर्वांना पोचत नव्हता, त्यासाठी म्हटलं वायरलेस मायक्रोफोन आणायचे.
मायक्रोफोन.
तर अशा प्रकारचे मायक्रोफोन आणलेले आहे, हॉलीलँड कंपनीचे आहेत.
म्हणजे काय होते याच्यापासून, काय उपयोग आहे?
तर हे आपण जेव्हा बोलतो ना, तेव्हा व्हॉइस जो असते बाहेरचा, जसं की आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा बाहेर बैल राहतात, बैलाच्या घंटीचा आवाज येतो, त्याच्यानंतर बाहेरचा आवाज येतो आणि आणि खूप सारं जेव्हा बाहेरचा वगैरे साऊंड असते तर तो साऊंड पण येतो व्हिडिओमध्ये, म्हणून मग हे डायरेक्ट आणलेलं आहे वायरलेस मायक्रोफोन.
अच्छा. परिसरामध्ये. मायक्रो याच्यात दिलेलं आहे.
तर बघा अशा प्रकारचं आहे. यामध्ये दोन मायक्रोफोन आहेत, दोन लावावं लागतात आणि हे ब्लूटूथसाठी एक कनेक्टेड असते. हां, तर मी आता कनेक्ट करणार आहे आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचा आवाज येणार आहे.
हे कनेक्ट.
तर हे हॉलीलँड कंपनीचे आणलेले आहे.
आणि हे चार्जर करायचं, चार्जर.
हां, तर हे त्यासोबत चार्जिंग पण आहे. जसं की तुम्ही आयफोनचं असलं तर आयफोनचं चार्जिंग लावू शकता, दुसऱ्या मोबाईलला असला तर कन्वर्ट करून दुसऱ्या मोबाईलला लावू शकता. आणि हे सी टाईपमध्ये दिलेलं आहे, सी टाईपचं चार्जर.
अच्छा, म्हणजे कोणत्याला लागू शकतं का?
हो, तर हे सी टाईपचं आहे, सी टाईपचं पण चार्जिंग होते आणि यानं पण चार्जिंग होते आयफोननं.
हो.
हे सर मायक्रोफोन असे बोलायला आलं तर. तर आता आईपाशी देणार आहे एक आणि एक राधिकापाशी देणार आहे.
तर बघा कशा प्रकारचा आवाज येतो तर आज घेणार आहे मायक्रोफोनवरती व्हिडिओ आणि तुम्हाला आता आवाज स्पष्टपणे ऐकू, दोघीचा पण आवाज स्पष्टपणे ऐकायला भेटणार आहे. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत जा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा फेसबुकला असाल तर फॉलो करा आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुम्हाला आता मायक्रोफोनवरती आवाज येत असेल, कारण आता मायक्रोफोन मी कनेक्ट केलेला आहे आणि वायरलेस आहे, तर म्हणजे याला चार्जिंग वगैरे केलं तर लगेच ते चालू राहतात. तर एक वेळेस सर्वांना नमस्कार करशील.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आज झालं, सवय पडलेली आहे, थोडंफार शिकत आहे ते. आणि बऱ्याच वेळा तुम्ही व्हिडिओमध्ये करता बोलता पण की राधिकाला काहीच बोलू देत नाही, पण आज तिचा आवाज वगैरे येत नव्हता, त्याच्या हिशोबानंच म्हटलं की तिला मायक्रोफोन वगैरे घेऊन या, जेणेकरून तुम्हाला आवाज स्पष्ट ऐकायला भेटेल.
आवाज कमी होता माझा, त्यामुळे आणायला लागला.
हां, तर आता नक्की कमेंट करा की तिला म्हणजे तुम्हाला तिचा आवाज ऐकू येते का नाही. तर आईस पैसे पण आहे एक.
माझा पण आवाज येईल ना आता?
हां येईल.
हो, आईचा सुरुवातीपासून येत होता, पण माझा कमी होता.
हां, तर हिनं लावलेला आहे बरोबर, हिला सवय वाटते बहुतेक,
नाही लावून पाहिला.
लावून पाहिलेला याच्या आधी, मग आईला समजत नसेल ते.
मला नाही समजत.
ॲक्च्युअली नाही लावला तरी चालते, हातात ठेवला तरी चालते.
हां,
हो
फक्त याचं असं असते की आता तुम्ही बघितलं असेल बाहेरचा जो हवेचा झाला किंवा मग खूप सारा आवाज असते, पब्लिक प्लेसमधला पण आवाज असते गाड्याचा, तर तो आवाज यांना डायरेक्ट कमी होतो आणि फक्त आपला आवाज सर्वांना ऐकू येतो.
परत
तर अशा प्रकारचा आणलेला आहे आणि आता तुम्हाला याच्यावरतीच आमचा आवाज जो आहे तो ऐकायला भेटणार आहे. चहा दे ना आईला, कधीचा झाला असेल ना ते.
हो <laughs> झालेला आहे आता, परत गरम करावं लागेल आता.
तर असं आहे बघा मित्रांनो, हा बॉक्स आहे तो बघा, Lark C1
ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे पूर्ण.
digital wireless microphone. तर यामध्ये दोन फोन दिसले असेल, T1 T2, TX1 TX2. तर चांगल्या कंपनीचे आहे, तुम्हाला जर लागलं तुम्ही पण घेऊ शकता, कारण आपल्या व्हिडिओमध्ये याची लिंक पण दिलेली असणार, प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तर तुम्ही त्यावरती जाऊन पण खरेदी करू शकता आणि सहज आपला जो आवाज आहे बाहेरचा तर हे करू शकता तुम्ही, सर्वांना ऐकू शकता साधा आवाज. तर चला मित्रांनो, मला थोडंसं जायचं शेतामध्ये. शेतामध्ये गेल्यावर तिकडचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा दाखवतोच, कारण आज शेतामध्ये संध्याकाळ झालेली आहे आणि 5 वाजत आलेले आहे आणि सकाळपासून चालू होतं की फवारा वगैरे मारायचा,
हो ना.
फवारा मारायचा होता, तर तो फवारा जो आहे तो राहिला होता. आणि आज आहे आमचं वोटिंग. आहे तो वोटिंग केलं
हो, हे काय.
दाखव.
केलं. हां, तर बघा अशा प्रकारचं आहे, वोटिंग केलेलं आहे. आणि वोटिंग अशा प्रकारचं दाखवतात बघा, वोटिंग केलं म्हणून दिसलं असेल तुम्हाला. आणि आम्ही वोटिंग केलेलं आहे सर्वांना. हो घेतो. तर मित्रांनो आता आपल्याला आलेलं आहे आपल्या शेतामध्ये आणि संध्याकाळचा टाईम झालेला, जवळपास वाजत आलेला आता 5:30-6. आणि सर्व असं तूर बघा अशा प्रकारची आहे शेतामधली, कारण पावसामुळे काही जळाले काही आली आणि थोडंसं पाऊस पण पाहिजे होता, पण ॲक्च्युली आपल्यावर शेतामध्ये विहीर नसल्यामुळे कोरडवाहू शेती असल्यामुळे थोडंसं असं हलकी जमीन म्हणतो किंवा मग अशा प्रकारची तूर आहे, तर बाकीच्या शेतामध्ये चांगली राहते. आणि थोडंसं एक फवारा मारा म्हटलं, त्याच्या हिशोबाने फवारा चालू आपला मारणं बघा. आणि तुम्हाला असंच सांगायचं आहे की शेतीमधला फवारा पण घेता आज, कारण आजचा होता थोडंसं कामाला सुट्टी होती, त्याच्या हिशोबाने म्हटलं आज थोडंसं करून घ्या, पण ॲक्च्युअली दुपारला न होता ते उशीर झाला आणि बराच उशीर झाला, संध्याकाळचे 5:30-6 वाजत आले, कारण गावामधला ट्रॅक्टर होता, ट्रॅक्टर दुसऱ्याच्या इकडे गेलेला होता. आणि तरी म्हणतात एक तर सकाळी फवारा मारत किंवा मग संध्याकाळी मारला तर ते चांगला असतो, त्याच्या हिशोबाने म्हटलं ठीक आहे संध्याकाळला होईल तर संध्याकाळला. तर असं आहे सर्व शेतामधले तूर आणि सोयाबीन वगैरे काढणं झालेलं आहे. सोयाबीन तुम्हाला सांगितलं आज किती झालं तर. आणि उशीर झाल्यामुळे आज घरचे पण आलेले नाही शेतात, नाही तर घरचे पण आले असते सर्व. आणि फवारा चालूच असते. तसं ॲक्च्युअली ट्रॅक्टर थांबलेला तिकडं, काय झालं का अजून त्याला. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं होतं की तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये पाहिलं असेल, मी मायक्रोफोन दाखवलं तुम्हाला, मायक्रोफोनची प्राईस नाही सांगितली, तर मायक्रोफोनची प्राईस आहे 6990 रुपये आणि तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता. तर चांगलं आहे. आणि ॲक्च्युअली तुम्हाला व्हॉईस पण समजला असेल कसं आहे तर, पण ॲक्च्युअली शेतामध्ये येताना माझं लक्ष नाही राहिलं, नाही शेतामध्ये पण आले असते, थोडंसं तुम्हाला व्हॉईसवरती आवाज कसा आहे तो सांगितलं असतं, पण तो पाहिलाच असेल या व्हिडिओमध्ये कशा प्रकारचा आवाज येतो. तर थोडंसं खूप उशीर होत आहे, बघूया आता जेवढं झालं तेवढं घ्यायचं आहे. आज एक टाकी मारायची आहे आणि एक टाकी जी राहिली ते उद्याला मारायची आहे सर्व. काय झालं रे बाबा? काय झालं? कसं काय आलं ट्रॅक्टरला? काय झालं होतं?
कचरा टाकला.
तर कचरा अटकला होता त्याचा, त्याच्यामुळे थांबला होतो.
तर असं असते. संध्याकाळचे आता 6 वाजत आलेले आहे. तुम्हाला फवारा एक सांगत आहे आणि या टायमाला फवारा घेत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि बऱ्याच जण कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली की तुम्हाला व्हिडिओमध्ये जर कमेंट केलं तर काही फरक पडत नाही का? तर ॲक्च्युली माझा शब्द तो डायरेक्ट निघाला होता, माझं तसं म्हणणं नव्हतं, पण खराब कमेंट करण्यासाठी ते हे होते कमेंट. जर चांगली कमेंट असली तर आम्हाला ऑफकोर्स चांगलंच आहे, आम्ही त्याचं काही असं वाईट परिणाम काही काही घेणार नाही, पण चांगली कमेंट चांगलीच राहणार आहे तुमचं आमच्यासाठी. तर नक्की चांगल्या कमेंट करा आणि आम्ही त्याचं रिप्लाय पण देणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये रिप्लाय देतोच आणि जर मेसेजमध्ये झालं तर तसं पण रिप्लाय देतो. तर हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.